रील स्टार आकाश बनसोडे प्रकरणातील धक्कादायक सत्य उघडकीस. आकाश उर्फ आक्या बनसोडेला मारण्याची सुपारी कोणी दिली होती? या हल्ल्यामागे खरा हात कोणाचा होता? या हल्ल्याचा मास्टर माइंड कोण होता, जो पडद्याआड राहून सूत्र हलवत होता? हे आता उघड झालंय. या हल्ल्यात पोलिसांनी पकडलेले तीन आरोपी हे नेमकं कोण आहे, ते काय म्हणाले, या हल्ल्यामागचं खरं कारण काय होतं, हे आता समोर आले. पोलिसांनी अर्जंटमध्ये ऍक्शन घेऊन तिघांना अटक केली. त्या तीन जणांच्या चौकशीमध्ये काय गोष्टी समोर येणार आणि यासोबत आकाश बनसोडे हा देखील खाजगी रुग्णालयामध्ये जिथे त्याच्यावर उपाय सुरू आहे, तो देखील काय म्हणाला याची चर्चा राज्यात सुरू झाली आहे. राज्यभर आकाश बनसोडे करता सहानुभूतीची लाट उसळली आहे आणि त्यातच एक धक्कादायक सत्य बाहेर आले. त्यामुळेच व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत की काय होतं हे सविस्तर प्रकरण, कोणाचा हात होता या हल्ल्यामागे, कुणी दिली होती सुपारी, कोण होता मास्टर माइंड. चला पाहूयात संपूर्ण सविस्तर स्पेशल रिपोर्ट. पुण्याच्या वाघोली परिसरात गुरुवारी एका उभरत्या कलाकाराला संपवण्याचा एक नियोजनबद्ध कट रचला गेला. हल्ल्याचं स्वरूप पाहता एक मोठी शंका येते आहे की हे सगळं पूर्वनियोजित होतं. दुकानात अचानक आलेले तीन जण, ज्यांचा दुकानात चोरी करण्याचा कोणताच हेतू नव्हता, ज्यांनी दुकानातली एकही वस्तूला हात लावला नाही, मग थेट हल्ला केला. मग हा थेट हल्ला का करण्यात आला? काय आहे या हल्ल्यामागची धक्कादायक सत्यता? आता आपण जाणून घेणार आहोत या स्पेशल रिपोर्टमध्ये. ही कहाणी आहे पुण्यातील एका अशा तरुणाची, जो आपल्या मोबाईलच्या कॅमेऱ्यातून आणि आपल्या कलेच्या जोरावर लाखो लोकांच्या दिलावर राज्य करत होता. तोच तरुण आज मृत्यूशी झुंज देतोय. होय, आपण बोलतोय प्रसिद्ध रील स्टार आकाश उर्फ आक्या बनसोडेबद्दल. महाराष्ट्रातल्या करोडो लोकांचा हा चेहरा परिचयाचा आहे, पण तो इतका प्रसिद्ध का झाला? वाघोले सारख्या परिसरात राहणारा एक साधा तरुण, ज्याचं न्यू मेन्स वेअर नावाचं एक कपड्याचं दुकान आहे, तो अचानक सोशल मीडियाचा किंग कसा बनला? आकाशची कहाणी मोठी रंजक आहे आणि यातच दडलं आहे या हल्ल्यामागचं रहस्य. त्याची ती हटके स्टाईल, त्याच्या मजेदार रील्स आणि तरुणाईच्या मनाला थेट भिडणारे संवाद यामुळे तो पाहता पाहता लोकप्रियतेच्या शिखरेवर पोहोचला. इंस्टाग्राम आणि युट्यूबवर त्याचे लाखो फॉलोअर्स आहेत. तब्बल 2 कोटीहून अधिक लोकांचा पाठिंबा त्याला मिळाला. तो फक्त एका रील स्टार नव्हता, तर अनेक तरुणांसाठी प्रेरणास्थान होता. एकीकडे तो स्वतःचा व्यवसाय सांभाळत होता, तर दुसरीकडे आपल्या कलेला, आपल्या पॅशनला जपत होता. त्याचा प्रत्येक व्हिडिओ काही तासांमध्येच लाखो लोक पाहायचे. पण त्याला कुठं माहीत होतं की हीच प्रसिद्धी, हीच लोकप्रियता आणि हीच तरुणांमध्ये उमेद जागी करण्याची त्याची क्षमता एक दिवस त्याच्या जीवावर उठेल आणि एक असा प्रसंग येईल की ज्यामध्ये त्याला त्याच्या जीवनाशी झुंज द्यावी लागेल. ती रात्र होती गुरुवारची. पुण्यातील वाघोली परिसराच्या उबाळी नगर भागात सगळं काही नेहमीसारखं सुरू होतं. रात्रीचे साधारण 8 वाजले होते. दिवसभराचा थकवा होता आणि आकाश आपलं न्यू मेन्स वेअर या दुकानात एकटाच होता. दुकान बंद करण्याची तयारी सुरूच होती. तेवढ्यात तिघे जण दुकानात शिरले. कोणतरी ग्राहक असल्यासारखं ते वागत होते. सुरुवातीला कुठली संशयास्पद हालचाल त्यांनी केली नाही, पण त्यांचे चेहरे अनोळखी होते, पण त्यांच्या डोळ्यात राग आणि क्रूरता स्पष्ट दिसत होती. आकाशला काही कळायच्या, काही समजायच्या त्यांनी बोलणं कमी आणि थेट हल्ला सुरू केला. तो हल्ला इतका प्राणघातक होता की आकाशला काय करावं तेच समजेना. आकाश वाचण्याचा प्रयत्न करू लागला. त्यातच त्यापैकी एक जण ओरडला. त्यातच त्यांच्यामधला एक जण ओरडला, "थांब, तुझा गेमच करतो." हे ऐकल्यानंतर आकाशला देखील भीती वाटू लागली. आकाशला वाटलं आता काहीतरी होणार. पुण्यातील गुन्हेगारी विश्वात या शब्दाचा, तुझा गेम करतो या शब्दाचा अर्थ असा होतो की तुझा आज जीव आम्ही घेणार किंवा तुला आज संपून टाकतो. आकाशला प्रतिक्रिया द्यायला काही वेळच मिळाला नाही. त्या तिघांनी आपल्या सोबत आणलेल्या धारदार शस्त्रांनी त्याच्यावर हल्ला चढवला. धारदार शस्त्र होती, इतकी जबरदस्त शस्त्र होती की त्याच्यातून कोणाचा जीव वाचणार नाही. हल्ला सुरू झाला. तो थरार होता. एका क्षणात सगळं काही बदलून गेलं. त्यांनी आकाशच्या पाठीमागून डोक्यावर, उजव्या भुवईजवळ, ओठावर आणि अगदी पायाच्या मांडीवरही निर्दयीपणे वार केले. एकटाच होता, तीन जण ते होते, धारदार शस्त्र होते, रपारप वार सुरू होते. छातीवर वार होतोय, डोक्यावर वार होतोय, छातीवर वार होतोय. आकाश हातात येईल त्या गोष्टीने स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करत होता, पण त्याच्या हक्काच्या जागेत, त्याचं स्वतःच दुकान, स्वतःचीच जागा, त्याला त्याचा जीव वाचवणं कठीण होऊ गेलं होतं, कारण की धारदार शस्त्रांनी तीन जे आहेत लोक त्याच्यावर हल्ला करत होते. अक्षरशः हल्ला झाला, त्याला त्याचा जीव वाचवण्यामध्ये अडचण आली. रक्ताच्या थारोळ्यात आकाश खाली कोसळला. हल्लेखोरांचा उद्देश स्पष्ट होता. त्यांना आकाशला जिवंत सोडायचं नव्हतं. हा एक प्राणघातक हल्ला होता, खुनाचा प्रयत्न होता. आकाशला रक्ताच्या थारोळ्यात सोडून ते तिघ तिथूनही पसार झाले. पण सीसीटीव्ही चालू होता. जवळ जिथून ते आले होते तिथून सीसीटीव्ही फुटेज दिसत होतं आणि आता उघडकीस येणार होती ती महत्वाची कडी, आणि ज्यामुळे आता आरडाओरडा सुरू झाला. लोक एका क्षणात बातमी वाऱ्यासारखी पसरली. एका प्रसिद्ध रील स्टारवर झालेला हा भयान हल्ला, ज्याने पोलीस दलही खडबडून जागा झालं. प्रकरण गंभीर होतं. वाघोली पोलीस आणि गुन्हे शाखेच्या युनिट 6ने तात्काळ सूत्र हलवली. एकीकडे आकाशला तातडीनं खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं, जिथे त्याची प्रकृती अतिशय चिंताजनक होती. तो आयसीयू मधून डॉक्टरांच्या निगराणीखाली होता. तर दुसरीकडे पोलीस हल्लेखोरांचा शोध अगदी जोराने घेत होते. त्यांनी सापळा रचला. पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी केली. सीसीटीव्ही फुटेज, लोकांचे मोबाईल व्हिडिओ, आजूबाजूच्या लोकांकडून माहिती गोळा करण्यास सुरुवात करण्यात आली. याच प्रकरणी आकाशच्या मित्राने ज्ञानोबा जाधव याने फिर्याद दिली होती आणि पोलिसांच्या वेगवान कारवाईला यश आलं. अवघ्या 24 तासाच्या आत पोलिसांनी या तिघांना बेड्या ठोकल्या. खराडी परिसरात राहणारे अनिकेत दीपक वानखेडे, प्रवीण गोविंद माने आणि त्यासोबत एक अल्पवयीन तरुण या तिघांना पोलिसांनी अटक केली. पोलिसांची कारवाई ही अत्यंत वेगवान आणि कौतुकास्पद होती. सोशल मीडियावर आकाशच्या चाहत्यांनी गेटवेल सून आक्या असा ट्रेंड सुरू केला आणि ज्यासाठी ते प्रार्थना सुरू करत होते.
पण तिघांना तर अटक झाली, पण खरी कहाणी इथून पुढे सुरू होणार होती. प्रश्न अजूनही तोच होता, हल्ला का केला? या तिघांची आकाश सोबत अशी कोणती दुश्मनी होती की त्याला थेट जीवानिशी मारण्याचा प्रयत्न केला? की या तिघांच्या मागे कुणी मास्टर माइंड आहे, कोणतरी असा आहे जो पडद्याआड राहून आज सगळी सूत्र हलवत होता? पोलिसांनी अटक केलेल्या अनिकेत वानखेडे, प्रवीण माने आणि त्या अल्पवयीन मुलाकडून कसून चौकशी सुरू केलेली आहे. या चौकशीतून आता अनेक शक्यता समोर येताना दिसत आहेत. आता यामधून चार शक्यता उघडकीस आलेल्या आहेत. मग हल्ला कोणत्या प्रकारातून करण्यात आला, हल्ल्यामागे कोण आहे, मास्टर माइंड कोण आहे, या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत त्या आता उघड होणार आहेत. पहिली गोष्ट जी आहे वैयक्तिक वाद. आता ज्यामध्ये पहिली शक्यता समोर ती वैयक्तिक वाद आहे का? आकाशचं कोणासोबत भांडण झालं होतं का? त्याचा कोणता जुना वाद आहे का? किंवा प्रसिद्धीच्या झोतात तो आल्यामुळे नकळतपणे त्यात कोणतरी दुखावलं गेलं आणि मग त्या ठिकाणी त्याच्यावर हल्ला झाला, अशा दिशेने तपास सुरू आहे. दुसरी शक्यता जी महत्त्वाची आहे ती म्हणजे व्यावसायिक स्पर्धा. आकाशचं कपड्याचं दुकान उत्तम चालत होतं, चांगली गिराईकं त्याच्याकडे यायचे, त्याची इंस्टाग्रामवरली लोकप्रियता, त्यामुळे त्याचा दुकानाचा व्यवसाय प्रचंड वाढला होता. आणि मग ही व्यावसायिक स्पर्धा किंवा त्याचं चाललेलं दुकान कुणाला तरी खुपत होतं का? त्याचा व्यवसाय संपवण्यासाठी हा हल्ला घडून आणला गेला का? तर ही दुसरी शक्यता याच्यातून वर्तवण्यात येते. तिसरी आणि सगळ्यात महत्त्वाची शक्यता आहे प्रसिद्धीमुळे निर्माण झालेली असूया. आकाशची लोकप्रियता गगनाला भिडली होती. त्याचं यश, त्याचा चाहता वर्ग हे काहींच्या डोळ्यात खुपत होतं आणि याच ईर्ष्येपोटी त्याला संपवण्याचा कट रचला गेला का? समाजात आजकाल सृजनशीलतेचा इतका दोष का वाढतोय यावरही आता शंका निर्माण होते. चौथी आणि सगळ्यात धक्कादायक शक्यता सुपारी. होय, या तिघांना कोणतरी पैसे देऊन आकाशवर हल्ला करायला सांगितलं होतं का? आणि जर तो तो व्यक्ती कोण आहे, जर याची शक्यता असेल तर कोण तो व्यक्ती आहे की जो याचा खरा मास्टर माइंड आहे आणि जो पडद्याआड अजून आहे? या सगळ्यांची उत्तरं पोलीस आता शोधत आहेत. अटक करण्यात आलेले आरोपी पोलिसांच्या प्रश्नापुढं काय बोलतात, त्यांनी कोणाचं नाव घेतलं, या हल्ल्याचा कट कुठे रचला गेला, या सगळ्यांच्या प्रश्नामुळे आता हे प्रकरण अधिकच गुंतागुंतीचं बनलं आहे. एकीकडे पोलिसांचा तपास वेगानं सुरू आहे, दुसरीकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागले ते रुग्णालयात उपचार घेत असणाऱ्या आकाश बनसोडेकडे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार आकाशची प्रकृती अजूनही गंभीर असली तरी तो धोक्याबाहेर आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आकाश शुद्धीवर आल्यानंतर तो पोलिसांना काय जबाब देतो, तो काय बोलतो, यावर या प्रकरणाची पुढील दिशा ठरणार आहे. त्याला हल्लेखोरांना ओळखता आलं का, त्याच्यावर हल्ला का झाला असावा, याबद्दल त्याचा काय अंदाज आहे, हे महत्त्वाचं ठरणार आहे. आकाशचा एक शब्द, एक इशारा या प्रकरणातील खऱ्या मास्टर माइंडचा चेहरा समोर आणू शकतो. संपूर्ण महाराष्ट्र आणि त्याचे लाखो चाहते तो लवकर बरा व्हावा याच्यासाठी प्रार्थना करत आहे आणि तो या हल्ल्यामागचं सत्य जगासमोर आणेल याची वाट पाहत आहे. तर ही होती रील स्टार आकाश बनसोडेवरील हल्ल्याची संपूर्ण कहाणी. एका उदयोन्मुख कलाकाराला अशा प्रकारे संपवण्याचा प्रयत्न अत्यंत निंदनीय आहे. सध्या तरी पोलिसांनी तिघांना अटक केली असली तरी या प्रकरणाचा खरा सूत्रधार अजूनही पडद्याआड आहे.
तो या तिघांपैकीच एक आहे की चौथा कुणीतरी वेगळा आहे, हे लवकरच स्पष्ट होईल. या प्रकरणातील प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. या संपूर्ण प्रकरणावर तुमचं काय मत आहे? या हल्ल्यामागे काय कारण असू शकतं? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, अशाच महत्त्वाच्या बातम्या आणि सविस्तर विश्लेषणासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.